का वाऱ्यात होते का नाही?
काय करायचं, केलं तर पाहिजेच की.
हा
जागा बदलली आज तिची.
बिचारीने धिंगाणा केला म्हणाय जाताना.
मुहूर्तच नसतो आमच्या कामाला कुठल्या. ती म्हणती माझ्या बहिणीच्या बायात आलं, तिला जा म्हणलं होतं, जा म्हणलं होतं तिला. तिला वाटायचं मोहरं गेल्यानंतर काम करते ती.
बरं राहू दे, ऑपरेशन केले जाऊ.
उगा टाइम कशा
हा सेक्टर चल पेटवली आहे बघा.
तिच्या नाही का कुठल्या किरकोळ गोष्टीत आम्ही मध्ये मध्ये करत नाही, पण हिनं करायचं नाही माझ्या कुठल्या बी गोष्टीत किरकोळ.
तिकडची खोली बांधाय चालू आहे.
मी मध्ये मध्ये खाया घालून टणाकले का माझ्या हक्का गाजवणारी नाही. नवऱ्याला म्हणते असं करता का तसं कर नका आणि पाठवू नका, तुम्हाला भाकरी घालाय मोकळी नाही नाही. त्यांच्या जमिनी जागेत बसून खायला आहे ती कशी आहे. देवानं थोडंसं तिच्या टकोरीत मेंदू दिला नाही, असं एवढं कमी मेंदवाचं झालं देत म्हणता.
लाकूड लय मोठं वाटलं ग लाकूड. करा आणट्या. हं काय करतो? दगड टाकतोय इथं लागा गपकी वाळू दगड टाकते का
इथं टाकली ती.
मोना? काय
काय नाही.
अभ्यास केला आणट्या? ए झिटीवाले आणट्या, झिटी घातली झिटी आण
चिठ्ठी बाय. मम्मी मम्मी घातली.
मम्मीने घातली वे. लगा किती नसतंय रे. झिटी कोणी घातली तुला? झिटी कोणी घातली?
मम्मीला.
मम्मीने घातली. मम्मी तुझी माया करते का? किती करते?
किती?
होय लय वार सुटलं या.
वारं सुटलेलं घोटाळायला लागलं, मस्त वारायला की धूर लागायला. तिथं बरं होतं आपलं, तिथं चुलीचं तोंड इकडं होतं आहे नाही, नाही इकडं केलं असंच करायला पाहिजे.
हम्म वो का ग बाय,
पप्पा म्हणते
काय म्हणते रे सोनं माझं? काय म्हणत बापूराव?
काय
जेवायला का नाही का? नाही
अजून भाकरी केल्या नाही त्या कशी
होय
काय ना केलं नाही का तुमच्या काय आता?
नाही गेलं. असं मम्मीने केले खबर का? आणतो ज्योती लय भारी दिसते लागा तुला.
इकडे बांध.
मला तर दिसत ना आता भाकर कशी टाक.
नाही असं का तो थांब, मी असं करते
उघड्यावरचा संसार बघा भावांनो कसा आहे.
तू असं कर.
पोटाला आग पडती की कसं का असं करून खावा लागतंय.
माणूस माणूस उपाशी राहू शकतोय पण माणसाचं पोट उपाशी राहू देत नाही. किती वार आहे हाय का तुमच्या मुंबई पुण्याला असं गॅसवर करायचं खायचं, पण इथं कसं आहे आम्हाला चुलीवर करून खावं लागतंय बघ असल्या वाऱ्या कावदानात. शांत बसा रानू, नळीत अडकून पडसाल इथं. बस एका जागेला हळूच बस.
तिकडं भीती झाले त्या खिडकी लेवल आल्या तिकडच्या, आणि त्यांनी माल केलता इटाबी मध्येच आहे, त्यांनी माल केलता तिथं,
बस
हम्म
त्यामुळे तिथली चूल काढली, ओलगार झाले इथं सगळं.
पचतोय का नाही तवा. बघा भाकर कशी केली.
आणि
काम राहिलंय अजून, पत्र झाकायचं आहे, हे करायचं आहे, इकडं काम राहिलंय अजून, खिडकीवर बांधायचं आहे, बरंच काम आहे.
पीठ मी थोडं थोडं काढून हे करतो या. काम त्यांचं बी चालूच आहे, त्यांनी आपल्यासाठी दुसऱ्या कोणाचं काम धरलं नाही.
नाही नाही मिस्त्री काय काय म्हणणार, एक नंबर मिस्त्री भेटलं. पडशील पंचील आणतो, धूर गोठाळतंय.
बाबा
वाव
दिसेना हो तव्यातलं
हा अरे मम्मीला बॅटरी बिटरी तर आणा की, आणचा बॅटरी आण मम्मीला इथं धरामध्ये दिसतंय. वाऱ्यान पोळल जरा मागं सर, लयच वारं सुटलं या, ठिणगी बिनगी उडल एखादी. मम्मी या तव्यात दाखव इथं.
मागं दूर जायला लागलाय आता.
हा
असं असं
पोळा बिळा बाया ठिणगी उडून जावा तिकडे, राहू द्या, दिसतंय मला.
आणि करू नको असं.
अगं सोड म्हणा त्याला, काय तिथं बघत बसायचं आता, हात घालताना त्यात फक्त
भाकरी दाबाय, भाकरी भाकरी दाबाय जाणतो. हा कसं वाकून दाबते बघ की,
जाळ हाय पर बाहेरच पळतोय
वाकून कसं दाबते बघ की.
त्याला, पिचकारी दाबल्यासारखं दाबतोय.
आम्ही पण आमच्या आईला असंच मदत करायचो. चिम
चपाती खाताय करू ती भाजी संपली बरं.
परत त्यावेळेस बाट त्यावेळेस बॅटरी कुठली आय असं हे लाकूड पेटलंय का, हे लाकूड माझ्या हातात द्यायचे आहे मला.
भुका लागलं तर चपाती खाताय करू खाई एक दे.
म्हणायचं तात्या वर धर लाकूड. मग त्या लाकडा जाळाना आई भाकर भाजल्या का नाही बघायची. कुठल्या बॅटरी आण कुठलं काय तवा एक लाकडाची काटकी काढायची आणि बघायचं.
या बाय भीतीमुळे इथं उजेड पडेल. तर तो कडला चूल मांडाव तर अजून तवासारखी येईल तांडाय म्हणून आपलं मांडली इकडे मधात. मला नको वाटतंय बघा आता. ऐ अक्षर
मग सर आणतो लांबनच दाबायचं बाया
चाललंय चाललंय जाळ माग माग जाळ गेल्याशिवाय भाजायचं
आणि त्या मागं सर पोळल.
मोकळं जाय हे बॅलर भरायचंय पाणी अजून.
तकडं कुठं गेलाय जाणते बॅटरी घेऊन हाय का?
शिकडे बाटली घ्यायची भाकरी ढकलू नको की.
माग सर आणतो लय जागाफाना करतय रे. तिथनं लांबनं दाब लांबनं दाब मग मी या भाकरीवर. भाकरी कुठं आहे? भाकरी दाबायचं तव्यावर.
भाकरी भाकरी भाकरी
हा तिथनं दाब माग सर. हा तिथनं दाब. पोरं बकेरी बघा भाकरीची वाट बघत बसली पोरं. कधी भाकर बसतीये,
मागाच करते मी कवाच परत तिथं ते चुलीमुळे.
भाकर कधी बसती अशी पोरासनी झालं या.
सर माग हम्म.
असला भाकरी.
तुमच्या भाऊजानं करायला नको होतं ते केलं बरं का. माहिती टेन्शन मला
जाऊ ऑपरेशन झाले जा लय आता ते
काय परेशान झालं. तिला एक तिच्या आईबाची माया नाही, बरं दुसऱ्याला बी नाही काय. स्वतःच्या बहिणीला बघाय गेली नाही ही स्वतः, आणि माझ्या वानती काय मी गेली नाही तू जाऊ नको म्हणून.
जाऊ दे उगाच झोपलंय कालवा करत येईल अजून बाहेर.
झोपू दे की. आणि लेकरं सांभाळते अशी सांभाळते काय भुक्याला ती लेकरं लेकरं सांभाळते या येळभर घरात बसून नाही तर हिच्या करणं नाही काय.